नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सीताफळ बाग व्यवस्थापन तसेच सीताफळ बाग लागवड, नवीन सीताफळ झाडाची लागवड कशी करायची याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. कोरडवाहू फळझाडांमध्ये सीताफळ हेक्टरी महत्त्वाचे फळपीक असून त्याची लागवड प्रामुख्याने अवर्षणग्रस्त भागात आणि हलक्या जमिनीत केली जाते. फळबागांचे प्रस्थ विशेषतः कोरडवाहू भागात पडीक आणि वरकस जमिनीत मोठ्या प्रमाणात वाढवणे हे आजच्या काळातील नितांत गरज होऊन बसले आहे. फार प्राचीन काळापासून सीताफळासारखे जंगल दऱ्याखोऱ्यातले हेक्टरी कोरडवाहू फळझाड अगदी गरिबातल्या गरिबांचा रानमेवा म्हणून वरदायी ठरलेले आहे. आता बघूयात सीताफळासाठी हवामान व जमीन. महाराष्ट्रातील हवामानाचा विचार करता सीताफळाची लागवड होण्यास भरपूर वाव आहे. अत्यंत कोरड्या, रखरखीत व उष्ण हवामानाच्या प्रदेशापासून भारी पाऊसमानाच्या हवामानाच्या पर्यंतच्या प्रदेशात सीताफळ हे वाढत असते. मात्र उष्ण व कोरड्या हवामानातील सीताफळे चवीला गोड आणि उत्कृष्ट दर्जाची गुणवत्तेच्या बाबतीत हे सरस ठरत असतात. तसेच कडक थंडी व धुके या पिकाला मानवत नाही. थंड हवामानामध्ये फळे घट्ट व टणक राहून पिकत नाहीत. मोहराच्या काळात कोरडी हवा आवश्यक असते. पावसाळा सुरू झाल्याखेरीज फळांना फलधारणाही होत नाही. साधारणपणे झाडाच्या वाढीसाठी किमान 500 ते 750 मिलीमीटर पाऊस हा आवश्यक असतो. आता बघूयात सीताफळ लागवडीसाठी जातींची निवड कशी करायची. तर महाराष्ट्रात लागवडीसाठी ॲनोना स्क्वॅमोसा म्हणजे ह्या सीताफळाच्या जातीच्या प्रकारातील फुले पुरंदर, बाळानगर, अर्कासहन, APK 1, Anona hybrid 2, Dharur 6, लाल सीताफळ, ताड पिंपळगाव 7, फुले जानकी तसेच गोल्डन, सुपर गोल्डन असल्या व्हरायटीसुद्धा बाजारामध्ये उपलब्ध आहेत. तर आता बघूयात सीताफळ बागेमध्ये बहार धरणे म्हणजे बहार व्यवस्थापन. बहार धरण्याच्या तंत्रात पाणी तोडण्याची पण पद्धत प्रथम विचारात घ्यावी. ताण देण्याचा काळ हा जमिनीच्या प्रतीनुसार आणि झाडांच्या वयोमानानुसार कमी जास्त होऊ शकतो. विश्रांतीचा काळ बाहेर येण्यापूर्वीच हलक्या जमिनीत 35 ते 40 दिवस, मध्यम भारी जमीन 45 ते 55 दिवस तसेच अतिभारी जमिनीत 60 ते 70 दिवसांचा पाणी ताणण्याचा काळ ठेवावा. सर्वसाधारणपणे झाडांची 35 ते 50% पानगळ झाल्यानंतर झाडांना विश्रांती मिळाली असे समजावे. तसेच ताण सुरू करण्यापूर्वी अगोदरच्या बहाराचे सर्व फळे झाडावरून उतरवून घेणे गरजेचे असते. ताण सुरू करण्यापूर्वी अगोदरच्या बहाराचे सर्व फळे झाडावरून उतरवून घेणे गरजेचे असते. ताण देण्यापूर्वीच आवश्यक फळे, फुले, वाढलेली फळे झाडावर असल्यास ते काढून टाकावीत. त्यानंतर बागेचे पाणी हळूहळू कमी करत जाऊन नंतर बंद करावे. तसेच आता बघूयात बागेचे पाणी व्यवस्थापन. पहिलं आहे, सीताफळ हे कोरडवाहू फळझाड असल्याने गरजेइतकेच पाणी द्यावे. लागवडीनंतर 3 ते 4 वर्षे झाडाच्या वाढीच्या काळात उन्हाळ्यात पाणी द्यावे. पूर्ण वाढलेल्या झाडास साधारणपणे 50 ते 60 लिटर पाणी पुरेसे होते. पाण्याची गरज झाडांचे अंतर आणि स्थानिक हवामानावर अवलंबून असते. सीताफळास सूक्ष्म फळनिर्मिती, फळधारणा आणि फळांच्या वाढीच्या अवस्थेत जून जुलै ते सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पाण्याची गरज असते. सुरुवातीच्या काळात बागेस हलक्या जमिनीत 5 ते 6 दिवसांनी मध्यम जमिनीत, 8 ते 10 दिवसांनी तसेच भारी जमिनीत 10 ते 12 दिवसांनी पाणी द्यावे. ठिबक सिंचनाचा वापर करून कमी पाण्यामध्ये सीताफळाचे अधिक उत्पादन घेता येत असते. पारंपरिक सिंचन पद्धतीपेक्षा ठिबक सिंचन पद्धतीने पाणी दिल्यास झाडांपर्यंत पाटातून वाया जाणारे 60 ते 70% पाणी हे आपल्याला वाचवता येत असते. तसेच खते पाण्यात मिसळून देता येत असल्याने खतांच्या मात्रेत 25 ते 30% ही बचत होत असते. पाणी आणि खते मुळांच्या परिसरात दिली जातात. तसेच खते निचराद्वारे किंवा स्थिरीकरणामुळे वाया जात नाही. त्याचबरोबर जमिनीचा चढउतारावसुद्धा नियंत्रित पद्धतीने सारख्या प्रमाणात पाणी देता येते. आता बघूया झाडाला वळण देण्याची पद्धत म्हणजे छाटणी किंवा झाडाला आकार देण्याची पद्धत. लागवड केल्यानंतर झाडास योग्य आकार येण्यासाठी तसेच फांद्या जमिनीला टेकू न देण्यासाठी मुख्य खोडावर येणारे फुटवे जमिनीपासून 1 मीटरपर्यंत वरचेवर काढाव्यात. त्याच्यावर चारही दिशांना फांदे विखुरलेले राहतील असे वळण द्यावे. ज्या ठिकाणी फांद्यांची गर्दी आहे, आडव्या फांद्या आहेत, अशा फांद्या काढाव्यात. तसेच अशा प्रकारे झाडांना वळण दिल्यास बागेत झाडांवर भरपूर सूर्यप्रकाश पडून हवा खेळती राहते, ज्यामुळे झाडांचे वाढ, फुले लागण्याचे प्रमाण वाढून फळधारणा आणि चांगले होते. तसेच रोगराईपासून सुद्धा सुटका होत असते. आता बघूयात सीताफळ बागेसाठी खत व्यवस्थापन. पूर्ण वाढलेल्या प्रत्येक झाडास बहार धरताना चांगले कुजलेले शेणखत जमिनीत मिसळून द्यावे. संपूर्ण स्फुरद, पलाश आणि नत्राची अर्धी मात्रा खोडापासून दूर फांद्यांच्या परिघाखाली रिंग करून द्यावी. खते झाकून पहिले पाणी द्यावे. उरलेल्या अर्ध्या नत्राची मात्रा 1 महिन्यांच्या अंतराने द्यावी. तसेच पुढीलप्रमाणे आपण खत देऊ शकतो, ज्यामध्ये पहिल्या वर्षी 10 किलो कंपोस्ट म्हणजे शेणखत, 50 किलो नत्र, 25 किलो स्फुरद आणि 25 किलो पलाश. तसेच दुसऱ्या वर्षी 20 किलो शेणखत, 100 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 50 किलो पलाश. तसेच तिसऱ्या वर्षी 30 किलो शेणखत, 150 किलो नत्र, 75 किलो स्फुरद, 75 किलो पलाश आणि चौथ्या वर्षी 40 किलो शेणखत, 200 किलो नत्र, 100-100 किलो पलाश आणि स्फुरद व पाचव्या वर्षापासून ते जोपर्यंत आपली बाग आहे तोपर्यंत 50 किलो शेणखत, 250 ग्रॅम नत्र, 125 ग्रॅम आणि 125 ग्रॅम स्फुरद पलाश हे आपण प्रत्येकी झाड देऊ शकतो. आता बघूयात काढणी, प्रतवारी तसेच पॅकिंग व साठवण सीताफळाची कशी करावी. सीताफळामध्ये डोळे उघडणे ही क्रिया पूर्ण झाली म्हणजे झाडावरचे फळे उतरवण्यास काही हरकत नाही. बहुधा सीताफळाची लागवड केल्यापासून 5 ते 6 वर्षांनी फळे मिळू लागतात. कलमे केलेल्या झाडांना 3 ते 4 वर्षात फळे लागण्यास सुरुवात होते. सीताफळांच्या झाडांना जून जुलैमध्ये फुले येण्यास सुरुवात होते. फुले आल्यावर फळे तयार होण्यास सर्वसाधारणपणे 5 महिन्यांचा कालावधी हा लागतो. फळे सप्टेंबर ते नोव्हेंबरमध्ये तयार होतात आणि दसरा दिवाळीच्या सुमारास सीताफळे बाजारात येत असतात. शेतकरी बांधवांनी सर्वसाधारणपणे सीताफळाच्या बहारात फळधारणेपासून 100 ते 120 दिवस काढण्यासाठी ग्राह्य धरावेत. अशा वेळी फळांचे खवले उकलू लागल्या व आतील दुधाळ भाग किंचित दिसू लागला की फळे तयार झाली असे समजून त्यांची काढणी करावी.
प्रतवारीसाठी पाडावर आलेली फळे काढून आकाराप्रमाणे निवडून काढावीत. मोठी व आकर्षक फळे निवड करून ए ग्रेडची म्हणून बाजूला काढावीत. तसेच फळे मध्यम आकाराची असल्यास ती बी ग्रेड म्हणून निवडावीत व लहान फळे सी ग्रेड म्हणून समजावीत. अशा प्रकारे आपली सीताफळ बागेचे नियोजन तसेच लागवड व इतर माहिती या व्हिडिओमध्ये बघितली आहे. आपल्याला अधिक माहिती लागत असेल तर आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तसेच अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो जरूर करा. धन्यवाद.